नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, राणी मी होणार तसेच स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो तसेच झी मराठीवरील हृदयी प्रीत जागते यासारख्या अनेक मराठी मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला अभिनेता म्हणजे सिद्धार्थ खरीड. त्याने नुकतंच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून काही फोटो शेअर करत चाहत्यांना जणू सुखाचा धक्काच दिलाय. वर्ष संपलं आणि मी सिंगल असल्याचा चॅप्टर क्लोज करतोय असं म्हणत अभिनेता सिद्धार्थने प्रेमात असल्याची जाहीर कबुली दिली आहे. सिद्धार्थने त्याच्या गर्लफ्रेंडचा फोटो शेअर करत प्रेम जाहीर केलं आहे. पण सिद्धार्थची ही गर्लफ्रेंड आहे तरी कोण असा प्रश्न चाहते त्याला विचारताना दिसत आहेत. सिद्धार्थने शेअर केलेल्या फोटोवर कलाकारांनी त्याचे अभिनंदन केले आहे. सिद्धार्थ खरीडने अनेक नाटक, मालिका तसेच चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून काम केले आहे. बऱ्याच मालिकांमध्ये तो आपल्याला मुख्य भूमिकेतून पाहायला मिळाला आहे. तर सिद्धार्थ नेमकं कोणाला डेट करतोय हे जाणून घेण्यासाठी सर्वच चाहते उत्सुक आहेत. त्याची ही गर्लफ्रेंड नेमकं आहे तरी कोण हे जाणून घेण्यासाठी सर्वांनाच उत्सुकता लागून आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेता सिद्धार्थ खरीड आवडतो का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.